Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील संख येथील पिण्याचे पाणी, गटारी, मुतारी, शौचालय या मूलभूत सोयीची दुरावस्था व दुरुपयोग होत असल्याने यावर योग्य ती कारवाई होऊन सदर सुविधांचे लवकरात लवकर पूर्तता करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचे संख येथील युवा नेते मनोहर पाटील यांनी सांगली जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळवले आहे. सध्या गावात दूषित गटारीचे पाणी नळामार्फत पुरवठा होत असून सदर पाणी वापरण्यास योग्य नसून सदर पाण्यामुळे गावातील गावकऱ्यांना आरोग्यावरती व नागरिकांच्या जीवाला धोका आहे. गावकऱ्यांना योग्य पाणी वापरण्यास मिळत नसून शासनाने भारत निर्माण योजनेअंतर्गत संख गावाला बारा महिना पुरेल इतका ग्रामपंचायतीला पाणीपुरवठ्याच्या सोयीसुविधा करून दिल्या असून सदर पाणीपुरवठा ग्रामपंचायतीच्या अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी यांच्या हलगर्जी व बेजबाबदारीमुळे योग्य ते पाणीपुरवठा होत नसून भिवर्गी तलावातील विहिरीमधील पाणी शुद्ध व भरपूर शिल्लक असून सुद्धा सदर पाण्याचा पुरवठा गावकऱ्यांना होत नसून सदर पाणीपुरवठा गावकऱ्यांना होऊन योग्य पाणी मिळावे. भारत निर्माण योजनेचा व राष्ट्रीय पेयजल योजना अंतर्गत पाणीपुरवठा योग्य रीतीने सुरू केल्यास गावात पाण्याची कमतरता होणार नाही, त्यामुळे गावात टँकरची गरज पडणार नाही. सदरविषयी ग्रामपंचायतीला योग्य मार्गदर्शन व योग्य कारवाई न केल्यास या अन्यायाविरुद्ध आमरण उपोषण बसणार असल्याचे निवेदनाद्वारे कळवले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.